पण असं रेळ पाहिजे मला. तुझी साडी नाही का, त्याच्यावरचं ब्लाऊज आहे.
हां बघ आता शिक्षू राहिलं.
हा आता मुहूर्त आला आमच्या
बरं घेतलं का?
हा.
दुकानाला लईच चेंज केला आता,
खूप चेंज केलं, जागा केली मी आतमध्ये बसायला.
है ना?
दाखवलं एकदम व्यवस्थित दिसतंय का?
हा.
हा मग
हा दिसायला का?
स्टॉप कर.
का बरं?
रील्स झालं ना?
हा.
अरे यार, आडवा नव्हता घ्यायचा, उभा घ्यायचा होता.
इथंच नाही वाटत.
झालं केलं.
सायराममध्ये
नाही.
घेतलं?
हम्म.
असंच राहू द्या, मी याच्यावरच दाखवणार आहे ब्लाऊज.
ती कला काय, ते कला साडीच नाही.
कलामध्ये का?
कला साडीच
हा ब्लाऊज लई छान शिवलं गड्या.
दाखव. देते येते ना सगळं तिथे.
अगं बाई.
तो किती राहिला अजून?
झालं झालं, एक रील शूट करून द्या.
बाई मस्त शिवली बर.
असं दाखव बघ, त्यांच्याकडे लक्ष आहे, माझ्याकडे लक्षच नाही तुझं.
ते मोतीची हे नाही जायचा कलर.
नाही नाही, आरीवर्कची मोती ते लेसच आरीवर्कची आणलेली दिसते का?
हल्ला धुवायचं त्याला,
बाई दिसते ना ग.
त्याला ना लय वरच्यावर धुवायचं असं हातावर, असं दगडावर नाही करायचं.
नाही, धुवायचा विषयच नाही, काही जाणार नाही त्याच्याने.
साड्या घालण्यातच लय ना.
हा.
सहा सहा महिने किंवा एक एक वर्ष काही काही
तुझा चेहरा नाही आला तरी चालेल ना?
हा
साड्या घालण्यात येत नाही, ड्रेसच घालण्यात येते जास्त.
बस का?
ओके, घे ग पटकन घे ग, त्यांना लेट होतोय त्यांना.
तुमचे साधे आहेत का ब्लाऊज?
त्यांना म्हणा,
अगं आमच्या कपिलीकडं काम आहे आमचं, परत पलीकडं जायचं, पै पै बुद्रुकच्या फाट्यावरून.
ते तुम्हाला काही बोलले ना त्यांना म्हणा वाईकडे या वाईकडं.
हम्म.
आणि हिला बोलणे वाचवा.
काय बाई, काय गरमत बाई उन्हाळ्याचं, कुठं जाऊ नाही बाई उन्हाळ्याचं.
दिदे हा.
बस का?
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी सदन समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याकडे आलेले आहे पूर्ण ब्रायडल ब्लाऊज आणि ते ब्रायडल ब्लाऊज म्हणजे साड्या वगैरे कशा आहेत ते तुमच्याशी मी शेअर करते, दाखवते तुम्हाला. इथे एक बॅगमध्ये साडी दिसते, तर ही साडी नवरीचीच आहे, बट ती साडी त्यांना पसंत नाही पडली, त्यामुळे ते एक्सचेंज करणार आहे किंवा दुसरी आणणार आहेत ते. आणि हा जो सगळ्या साड्यांचा बस्ता आहे ना, तिथे तुम्ही पाहू शकता, मुलचंद मिलमध्येच घेतलेल्या सगळ्या साड्या आहेत नवरीच्या, ब्रायडल ब्लाऊज आहेत ऑल. तर मी तुम्हाला तो दाखवते साड्यांचं वगैरे. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही आहे नवरीची हळदीची साडी, पूर्ण स्टोन वर्कमध्ये आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे साडीचा. तर याच्यावरचे जे ब्लाऊज आहे ते जरा हटके आणि अलग शिवायचं आहे, तर ते ब्लाऊज कसं शिवायचं हे पण मी तुमच्याशी शेअर करते आणि साड्या कशा आहेत तेही दाखवते. तर ब्लाऊजच्या डिझाईन्स आपण नंतर पाहूच व्हिडिओमध्ये पुढे.
पण हे जे साडी आहे या साडीचा रंग पण खूप सुंदर आहे. व्हिडिओमध्ये कसा दिसत असेल बट थोडासा डार्क शेड आहे, खूप सुंदर आहे साडीचा कलर या. त्यानंतर ही आहे दुसरी साडी जी की पैठणी आहे. गठबंधनला जी पैठणी आपण म्हणतो नऊवार, तर ती पैठणी आहे ही. याचा रंग फार सुंदर आहे. हे पहा, चिंतामणी कलर आहे सगळा. आणि ओव्हरऑल सगळ्या साडींमध्ये हे पहा, एक मिनिट दाखवते. सगळ्या साडीमध्ये अशी डिझाईन आहे नऊवारी. खूप आवडली मला सुद्धा ही साडी, खूप छान आहे साडी. साडेबारा हजाराची आहे पैठणी ही, नवरीचीच आहे. साडेबारा हजाराची ही साडी आहे ओव्हरऑल. आता घडी नाही उघडता येणार मला, कारण मग काय होतं सरी पूर्ण फिनिशिंग जाते, ते बॉक्समध्ये व्यवस्थित बसत नाही आणि अशी घडी आपल्याला घालता येत नाही व्यवस्थित. पण तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल, काठ वगैरे पदर वगैरे अप्रतिम आणि सुंदर आहे. आणि जे आतमधलं जे बुट्टी वर्क आहे ते पण खूप छान आहे. सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कपडा आहे, खूप सॉफ्ट कपडा आहे त्याचा. त्यानंतर हा आहे नवरीचा घागरा, जो की हळदीचा घागरा आहे तिचा. तर हे पाहू शकता, हा त्या घागऱ्याचा काठ आहे आणि तो ओव्हरऑल जो घागरा आहे ना, हे पहा या पद्धतीने असा आहे, म्हणजे असंच दिसणार आहे, फक्त ग्रीन कलर आहे त्याचा. यावर रंग जरा वेगळा दिसतोय, थोडासा हिरवा नाही वाटत, वेगळाच वाटतो. तर या पद्धतीने आहे घागरा तिचा. हे पहा, हा हा आहे घागऱ्याचा हिरवा रंग आणि त्यावरचं हे ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊजसुद्धा आपल्याला शिवायचं आहे. अकराशे रुपयाचा घागरा आहे हा सुद्धा, छान आहे घागरा, क्वालिटी वगैरे खूप मस्त आहे. मूलचंद मिलमध्ये घेतलेला बस्ता आहे, त्यांनी मूलचंद मिलमध्येच बस्ता बांधला आहे. त्यानंतर हा आहे काठ बेल्ट जो वगैरे लावायचा जो आहे ना, हा त्या काठाचा बेल्ट बनवलेला आहे रेडीमेड, त्यासोबतच आलेला आहे. त्यानंतर जी साडी आहे ती तुम्हाला सांगितलं मी त्यांना एक्सचेंज करायची ही साडी. तर हे ते एक्सचेंज करतील त्यावेळेस आणतील त्यावेळेस आपण ब्लाऊज शिवू. तर यावरचा ब्लाऊज एक थोडक्यात सांगते मी कसा शिवणार आहे. तर हा जो घागरा आहे ना, तर ह्या घागऱ्यावरचा जो ब्लाऊज आहे हा पीस आहे याच्यावरचा, कुठे गेला गं? हे पहा, हा जो पीस आहे तर याला मागे एक युनिक जरा डिझायनर गळा टाकणार आहे बॅकला. आणि पण याची जी बाही आहे ती बाही आपल्याला हायपप स्लीव्ह शिवायची आहे. तर साऊथ इंडियन पॅटर्न असल्यावर त्याच्यावर हायपप स्लीव्ज वगैरे अप्रतिम आणि सुंदर वाटतात, किंवा देवसेना, पण आता देवसेना बाईचा ट्रेंड जरा कमी झाला आहे, त्यामुळे हायपप स्लीव्ज याला छान दिसेल. त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे याच्यावर आपण आरीवर्क करणार आहोत, बाही पूर्ण भरलेली, कारण ब्लाऊज प्लेन असल्यामुळे आपल्याला यावर आरीवर्क करावं लागणार आहे. त्यानंतर ही जी ऑर्गेन्झा पॅटर्न साडी आहे ही थोडीशी पार्टीवेअर टाईपमध्ये, तिला नंतर ही घालता येईल ही साडी पार्टीवेअर म्हणून. तर यावर सिम्पल आणि ऑर्डिनरी ब्लाऊज न शिवण्यापेक्षा यावर काहीतरी हटके डिझायनर ब्लाऊज शिवून देणार आहे मी तिला. तर पाहूयात कसं आहे काय. आणि जी लग्नाची साडी आहे किंवा जी लग्नाची साडी असणार आहे तिची येणार जी आहे तर त्या साडीवर मी तिला आरीवर्कचंच ब्लाऊज शिवून देणार आहे त्यावरचं सुद्धा. तर चला, ती ज्यावेळेस साडी येईल त्यावेळेस तुमच्याशी नक्की शेअर करेल. तोपर्यंत.